इंडी ब्लॉकमध्ये श्रद्धांजलीची सभा सुरू झालेली आहे. ह्याचं उत्तम उदाहरण ही आजची सकाळची संजय राजाराम राऊतची पत्रकार परिषद. एक्झिट पोल आले नाहीत तर लगेच त्यांना फ्रॉड ठरवायचं, त्यांना शिव्याशाप द्यायचा, पैसे देऊन हे आकडे घेतात असा आरोप करायचा. दर एक महिन्यानी बेस्ट सीएमचा पुरस्कार ज्या कंपन्या कोण ओळखत कोण ओळखत नाही त्या कंपन्या आता महायुतीच्या काळात गेल्या कुठे, जे तेव्हा उद्धव ठाकरेंना बेस्ट मुख्यमंत्रीचे अवॉर्ड द्यायचे. राऊतचा नियम वेगळा आहे. पवार आणि ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसला द्यायची टाळी. आणि यावर शेमड्या मुलांसारखं किंवा इंडी ब्लॉकमध्ये श्रद्धांजलीची सभा सुरू झालेली आहे. ह्याचं उत्तम उदाहरण ही आजची सकाळची संजय राजाराम राऊतची पत्रकार परिषद, जिथे आपल्या बाजूने आकडे लागले नाहीत, एक्झिट पोल आले नाहीत तर लगेच त्यांना फ्रॉड ठरवायचं, त्यांना शिव्याशाप द्यायचा, पैसे देऊन हे आकडे घेतात असा आरोप करायचा. मग महाविकास आघाडीच्या काळात जे प्रत्येक एक महिन्याने बेस्ट सीएमचा जो काय पुरस्कार उद्धव ठाकरेंना द्यायला द्यायचा, घोषणा घोषित व्हायचा, त्यावर पण Sanjay Raut राजाराम राऊतची ही प्रतिक्रिया आहे का? कारण का द, आता त्या काळात दर एक महिन्यानी बेस्ट सीएमचा पुरस्कार ज्या कंपन्या कोण ओळखत कोण ओळखत नाही त्या कंपन्या आता महायुतीच्या काळात गेल्या कुठे, जे तेव्हा उद्धव ठाकरेंना बेस्ट मुख्यमंत्रीचे अवॉर्ड द्यायचे, ते काय पाटणकर प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या, त्या मातोश्री प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपन्या होत्या? कारण का अडीच वर्षामध्ये ज्या बेस्ट मुख्यमंत्रीचा अवॉर्ड देणारे उद्धव ठाकरेंना ह्या ज्या कंपन्या होत्या त्यांनी काय उद्धव ठाकरे घरी गेल्यानंतर राजीनामा दिल्यानंतर आपल्या कंपन्यांना काय टाळा लावलेला आहे?
मग संजय राजाराम राऊतला विचारेल, कालचे एक्झिट पोल अगर फ्रॉड असतील, खोटे असतील, हा त्यांचा धंदा असेल, तर मग बेस्ट सीएम उद्धव ठाकरेंना देणारे जे काही पुरस्कार होते, कंपन्या होत्या, त्या पण चारशे वीसच होता का? ते पण पैसे जाऊन पुरस्कार घेतले होते का? ह्याचंही उत्तर संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. ज्याच्या खायचा ज्याची खायची पोळी त्यालाच द्यायची टाळी, हे त्या कंपन्यांबद्दल बोलून दाखवलं. पण संजय राजाराम राऊतचा नियम वेगळा आहे. पवार आणि ठाकरेंची खायची पोळी आणि काँग्रेसला द्यायची टाळी, ही ह्यांची वृत्ती आहे.